नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हॉइस एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता तिसरी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. Question number 1, write answers. उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. What is your name? विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहायचे आहे. इथे विजय नाव लिहिलेलं आहे. What is your father's name? विद्यार्थ्यांनी स्वतःच्या वडिलांचे नाव लिहायचे आहे, महादेव. Question number 3, which fruit do you like? तुला कोणते फळ आवडते? विद्यार्थ्यांनी स्वतःला आवडणाऱ्या फळाचं नाव लिहायचं आहे. इथे मँगो लिहिलेलं आहे. Question number 2, name the pictures. नावे लिहा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहिलं चित्र आहे कप, CUP cup. दुसरं चित्र आहे कॅट, CAT cat. तिसरं चित्र आहे बॉय, BOY. चौथं चित्र आहे बॅट, BAT bat. आणि पाचवं चित्र आहे टॅप, TAP tap म्हणजे नळ. बॉय म्हणजे मुलगा, कॅट म्हणजे मांजर. कप आणि बॅट आपण आहे तेच मराठीमध्ये पण अर्थ वापरतो. बॅट म्हणजे चेंडूची फळी असा त्याचा अर्थ असतो. विद्यार्थ्यांनी स्पेलिंग व्यवस्थित पाठ करायचं आहे आणि त्याचा मराठीत अर्थ लक्षात ठेवायचा आहे. आता पुढील प्रश्न, question number 3A, match the words, 5 marks. A group आणि बी ग्रुपमध्ये सारखे शब्द दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. पहिला शब्द आहे मॅन, त्याला सी क्रमांकाची जोडी आहे मॅन. दुसरा शब्द आहे बॅट, त्याला डी क्रमांकाची जोडी आहे. तिसरा शब्द आहे एग्स, त्याला ई क्रमांकाची जोडी आहे. चौथा शब्द आहे काईट, त्याला बी क्रमांकाची जोडी आहे. पाचवा शब्द आहे ॲपल, त्याला ए क्रमांकाची जोडी आहे. Question number 3B, write meaning. मराठीत अर्थ लिहा. डॉग कुत्रा, बुक पुस्तक, गर्ल मुलगी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, question number 4A, write opposite words, any two. विरुद्धार्थी शब्द लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला शब्द एक बिग, BIG big म्हणजे मोठा. त्याचा विरुद्धार्थी शब्द मोठाचा लहान, स्मॉल, SMALL. 2 up, त्याचा विरुद्धार्थी शब्द डाऊन, वर खाली.
In, out. In म्हणजे आत, आउट म्हणजे बाहेर. क्वेश्चन नंबर 4, त्यातील बी, राईट रायमिंग वर्ड्स, यमक जुळणारे शब्द लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला शब्द टॉप, मॉप. दुसरा शब्द टॉल, बॉल. तिसरा शब्द आहे क्राय, ट्राय. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. धन्यवाद.